पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. राजीव गांधी प्राणी संग्रहालयातून सोमवारी सकाळी एक बिबट्या पळून गेला होता. या बिबट्याला पकडण्यासाठी अजूनही सर्च ऑपरेशन सुरूच आहे. हा बिबट्या सध्या तरी याच प्राणी संग्रहालयाच्या जंगलात फिरत आहे. 130 एकरचा हा परिसर असल्यानं पिंजऱ्यामधून पळून गेलेल्या बिबट्याला पुन्हा पकडण्याचं मोठं आव्हान वन विभागासमोर निर्माण झालंय. दरम्यान हा बिबट्या या परिसरात मुक्त संचार करत असल्याचा एक व्हिडिओ आता समोर आलेला आहे. व्हिडिओ पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्राण्यांची अदलाबदल उपक्रमांतर्गत हा बिबट्या 3 महिन्यांपूर्वी कर्नाटकातील हम्पीवरून राजीव गांधी प्राणी संग्रहालयात आणण्यात आला होता. त्याचं वय अंदाजे 8 वर्ष इतकं आहे. त्याला प्राण्यांच्या विलगीकरण विभागात ठेवण्यात आलं होतं, मात्र तिथून तो पिंजऱ्यातून पळून गेला. या प्राणी संग्रहालयात एकूण 4 बिबटे आहेत. त्यातील 3 बिबटे या मादा आहेत तर एक बिबट्या नर आहे. हा नर बिबट्याच पिंजऱ्यातून पळून गेलेला आहे. या बिबट्याला पकडण्यासाठी 3 रेस्क्यू पथकं तयार करण्यात आलेली आहेत. या बिबट्याचा कालपासून शोध सुरू आहे. दरम्यान या ठिकाणी हा बिबट्या CCTVमध्ये स्पॉट देखील झालाय. त्याला पकडण्यासाठी 2 पिंजरे लावण्यात आलेले आहेत. मात्र अजून या बिबट्याला पकडण्यात यश आलेलं नाहीये. जोपर्यंत बिबट्या पकडला जात नाही तोपर्यंत प्राणी संग्रहालय बंद ठेवण्यात येणार आहे. पुण्यातून ही मोठी बातमी आपण पाहतोय. राजीव गांधी प्राणी संग्रहालयातून सोमवारी सकाळी एक बिबट्या पळून गेला होता. या बिबट्याला पकडण्यासाठी अजूनही सर्च ऑपरेशन सुरूच आहे.